नमस्कार मित्रांनो, शेगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस जेव्हापासून लागली तेव्हापासून शेगाव शहरातच नव्हे तर जळगाव जामोद मतदारसंघात तसेच खामगावचं लक्ष सुद्धा असलेला प्रभाग की या प्रभागाकडं जळगाव जामोद मतदारसंघाचं संपूर्ण लक्ष तसेच खामगाव शहरात सुद्धा संपूर्ण लक्ष असा हॉटस्पॉट ठरला हा प्रभाग. तर हा प्रभाग कोणता? तर हा प्रभाग क्रमांक सहा. ज्या दिवशी नगरपालिका निवडणूक लागली त्या दिवसापासूनच अतिशय हॉटस्पॉट आलेला हा प्रभाग आहे. शेगाव शहरातील दिग्गज या प्रभागात उभे आहेत. विशेष करून सोळा तारखेपर्यंत ज्या प्रमाणात प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये जी चर्चा होती, जे गरम वातावरण होतं, ते वातावरण प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये नव्हतं. परंतु सतरा तारखेला ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या ज्यांनी दहा वर्ष नगरपालिकेत नगरसेविकेवर ज्या गेल्या आणि मी बहुतांश काळ हा सभापती म्हणून गाजवला, अशा नगरसेविका सो मंगलाताई कमलाकर चव्हाण यांचं तिकीट कटल्यामुळं त्या काँग्रेसवर या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये निवडणूक रिंगणात उतरल्या आणि प्रभाग सहा अ आणि ब च प्रचंड असा हॉटस्पॉट या प्रभागात तयार झाला. संपूर्ण शेगाव शहर नव्हे तर जळगाव जवळ मतदारसंघ असेल, खामगाव शहर असेल, सर्वांचं लक्ष लागून राहिला हा प्रभाग क्रमांक सहा. या प्रभागामध्ये जशी सौ मंगलाताई कमलाकर चव्हाण यांची एंट्री झाली आणि हा प्रभाग अतिशय टफ फाईट मध्ये गेला. सोळा तारखेपर्यंत या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सौ लीनाताई पाटील यांच्या विरोधात जबरदस्त उमेदवार सापडत नव्हता, परंतु सौ चव्हाण यांचं तिकीट कटल्यामुळं एक जबरदस्त उमेदवार या ठिकाणी मिळाला काँग्रेसला आणि या प्रभागाचे वातावरण अतिशय टाईट झालं. आमच्या युवा क्रांती न्यूज चॅनलने सर्वे करताना या प्रभागात जनतेची चर्चा करताना बहुतांश नागरिकांनी आमच्या प्रतिनिधी टाळण्याचा प्रयत्न केला, परंतु काही जे सुज्ञ नागरिक होते की हे सगळं आम्ही गुप्त प्रकारे हा सर्वे करत असतो, तुमचं नाव कुठे येणार नाही, अशा वेळी काही काही नागरिक आमच्या प्रतिनिधींना प्रतिक्रिया दिल्या. मी स्वतः सुद्धा या ठिकाणी काही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. आम्हाला या प्रतिक्रियामधून असं आढळून आलं की सो मंगलाताई चव्हाण ज्या बीजेपी पक्षावर सुद्धा दहा वर्ष नगरसेवक होत्या, बहुतांश वेळ त्या सभापती सुद्धा होत्या आणि त्यांनी चांगला असा कार्यकाळ गाजवला, परंतु त्यांचं तिकीट कटल्यामुळं त्या वेळेवर काँग्रेसमध्ये गेल्यामुळं काही लोकांनी आम्हाला त्यांच्याबद्दल या ठिकाणी नाराजी व्यक्त करून दाखवली. चला असो, आता आपण प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये अतिशय चुरस आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, तर दोन्ही उमेदवार अतिशय चांगले या ठिकाणी दोन्ही पक्षांनी दिलेले आहेत. सो लीनाताई रविकांत पाटील यांचे पती रविकांत पाटील यांचं सामाजिक क्षेत्रात असं अतुलनीय असं कार्य शेगाव शहरात नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा आहे. त्यांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून गरजू विद्यार्थी जे शिक्षण घेत असतील अशा विद्यार्थ्यांना साहित्य पुरवणं असेल किंवा एखाद्या ठिकाणी ऍडमिशनला कुठेतरी कमतरता झालं असेल अशा ठिकाणी ऍडमिशन करून देणे, तसेच दवाखान्या बाबतीत त्यांचं अतिशय चांगलं काम आहे. आणि विशेष करून शेगाव शहरात तसेच ग्रामीण भागात मंदिर बांधकामासाठी प्रचंड निधी त्यांनी या शेगाव शहरात तसेच ग्रामीण भागात दिलेला असं आमच्या सर्वेक्षणात आम्हाला दिसलं. जी चर्चा आम्ही लोकांसोबत केली त्या चर्चा माध्यमातून ह्यांचं होतं हे सामाजिक कार्य आणि विशेष करून ह्या दोन वर्षामध्ये रविकांत पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जे सक्रिय सहभाग नोंदवला आणि दोन हजार चोवीसच्या आमदार या निवडणुकीमध्ये जे तन्मन धनाने ते उतरले तेव्हापासून त्यांची लोकप्रियतामध्ये प्रचंड अशी वाढ या ठिकाणी झालेली आम्हाला दिसली. आता जाऊया आपण सौ मंगलाताई कमलाकर चव्हाण यांचे पती कमलाकर चव्हाण यांचा जर आपण विचार केला तर अतिशय लोकप्रिय असलेलं हे नेतृत्व आहे. यांनी त्यांच्या पत्नीच्या नगरसेवकच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड अशी मेहनत घेऊन आज त्यांनी चांगल्या प्रकारचं नाव प्रभाग सहा मध्ये नव्हे तर पुढे शेगाव शहरात कमवलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य त्यांनी साधारणतः चौदा वर्षात केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या बाजूने पण या ठिकाणी सहानुभूती लोकांची या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. आता बघूया निवडणूक. आमच्या सर्वेमध्ये असं आम्हाला आढळून आलं की प्रचंड अशी टक्कर या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. इतकी प्रचंड प्रमाणात टक्कर असल्यावर सुद्धा या प्रभागाचं मतदान कमी झालं. कमी झालं म्हणजे फक्त साठ टक्केच या ठिकाणी मतदान झालं. की एक असा अंदाज होता इतक्या हॉटस्पॉट असलेल्या प्रभागामध्ये प्रचंड असं मतदान होईल, पण त्या ठिकाणी साठ टक्के मतदान झालं. तर या ठिकाणी कुठेतरी आमच्या सर्वे आढळून आलं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पारडं या ठिकाणी जड दिसतंय आम्हाला. असा होता हा प्रभाग क्रमांक सहा अ चा सर्वे. आता आपण पाहूया प्रभाग क्रमांक सहा ब, जो सर्वसाधारणांसाठी खुला होता. या प्रभागामध्ये एकूण चार उमेदवार निवडणूक रिंगणात होते. ते चार उमेदवार पुढील प्रमाणे: एक किरण बापू देशमुख जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे उभे होते, दोन शरद अग्रवाल जे भारतीय जनता पार्टीतर्फे उभे होते, तीन हेमंतजी पिल्ले जे अपक्ष उमेदवार होते आणि चौथे उमेदवार जे सायलेंट किलर आम्हाला या प्रभागात दिसत आहेत ते सायलेंट किलर म्हटलं म्हणजे भूषण दाभाडे जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उभे होते. त्यांच्यासोबत पॅनलमध्ये कोणीही नव्हतं, ते स्वतः एकटे उभे होते या ठिकाणी. असे एकूण चार उमेदवार होते आणि याच्यामध्ये सरळ सरळ लढत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये होताना दिसत आहे. परंतु आमच्या जो सर्वे मध्ये आम्हाला असं आढळून आलं, भूषण दाभाडे हे कुठंतरी त्यांच्या मेहनतीच्या जोरावर, त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर कुठं जरी ते तिरंगी लढीमध्ये येताना आम्हाला दिसत आहे. आम्ही स्पष्ट तर म्हणू शकत नाही, परंतु आमच्याविषयी जो डाटा आला त्या डाटा बेसवर बोलतोय. वैभव दाभाडे आणि भूषण दाभाडे या दोन्ही भावांनी मिळून अतिशय चांगल्या प्रकारे रणनीती या प्रमाणे आखली आणि होम टू होम लोकांत चर्चा करत यांनी प्रचार केला. आमच्या युवा न्यूजच्या टीमला काही मतदारांनी असं सांगितलं की दोन्ही उमेदवार हे सिनियर आहेत, मोठे नेते आहेत, भूषण दाभाडे हा लहान आहे आणि काम सांगताना आम्हाला मोठ्या उमेदवारांना आम्ही नालीची साफसफाई असेल, लाईट लावायचा असेल किंवा रस्त्यांची साफसफाई असेल, किंवा छोटे मोठे कामं सांगताना आम्हाला विचार पडेल. आणि भूषण दाभाडे हा एक हक्काचा एक छोटा मुलगा असल्यामुळं आम्ही त्याला हक्काने काम सांगू शकतो, असं काय काय ठिकाणी आम्हाला आढळून आलं. त्यामुळं कुठेतरी असं आम्हाला जाणवतंय की भूषण दाभाडे हा कुठेतरी सायलेंट किलर होऊ शकतो. सायलेंट किलर म्हटलं म्हणजे आता तो काँग्रेसचा गेम करतोय की बीजेपीचा गेम करतोय हे येणारे एकवीस तारीखच ठरवेल. परंतु जे अंदाज होते दोन्ही पक्षांचे, बीजेपी आणि काँग्रेसचे, की भूषण दाभाडे हा पन्नास मताच्या वर जाणार नाही किंवा ही शेगावची चर्चा होती. एक चांगल्या प्रकारचं मतदान घेताना आम्हाला या ठिकाणी भूषण दाभाडे दिसत आहे असं आमच्या सर्वेत आढळून आलं. बहुतांश लोकांनी एक शांत, संयमी आणि खुदकूर मुलगा म्हणून त्याला मतदान केलेलं आम्हाला या ठिकाणी आढळलं. आता आपण येऊया शरद अग्रवाल आणि किरणबापू देशमुख यांच्यावरती. या दोन्ही नेत्यांचा जर आपण राजकीय आलेख पाहिला तर शरद अग्रवाल हे चार ते पाच वेळा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून गेले आणि एकदा नगराध्यक्ष ते झालेले आहेत. तेच किरणबापू देशमुख यांच्या बाबतीत एक अंदाजे चार ते पाच निवडणूक हे सुद्धा निवडणूक लढवले, परंतु दोन हजार अकराला ते नगरपालिकेत नगरसेवक म्हणून गेले. विशेष करून किरणबापूच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस शेगाव शहर हे खामगाव मतदारसंघात होतं त्यावेळेस चे आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांचे खास निकटवर्तीय किरणबापू देशमुख हे होते. ते असताना सुद्धा त्यावेळेस ते नगरसेवक बनू शकले नाही. कदाचित त्यावेळेस नगरसेवक बनले असते तर ते नक्कीच या शेगाव शहराचे नगराध्यक्ष झाले असते त्यावेळेस. हा होता राजकीय आलेख. या ठिकाणी कुठंतरी भारतीय जनता पार्टीचं पारडं या ठिकाणी जड दिसते आम्हाला. आता हा होता प्रभाग सहा अ आणि ब चा सर्वे. आता आपण पाहूया प्रभाग सहा मध्ये कोणत्या पक्षाच्या नगराध्यक्षाला सगळ्यात जास्त मदत झाली. ते एकूण तेरा उमेदवार रिंगणात होते. त्या तेरा पैकी सरळ सरळ लढत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी या दोघांमध्ये सरळ लढत होताना आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. विशेष करून या प्रभागात असलेले मुस्लिम बांधव यांनी जवळपास पंचवीस टक्के या ठिकाणी कमळाला मतदान केलेलं आम्हाला सर्वेतून आढळून आलं. शरद अग्रवाल यांची या प्रभागातली पकड, त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांनी जवळपास पंचवीस टक्के मतदान या ठिकाणी फुलाला मारलेलं आहे. या ठिकाणी बीजेपी आम्हाला प्रभाग सहा लीड घेताना दिसत आहे. आता हा होता प्रभाग सहाचा नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा सर्वे. भारतीय जनता पार्टीला आत्मविश्वास आहे की दोन्ही या ठिकाणी फुल येतात. तसाच आत्मविश्वास भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला आहे की आमचे दोन्हीही पंच येतात. शेगाव शहरात प्रचंड अशी उत्सुकता प्रभाग सहाच्या उमेदवारांबद्दल या ठिकाणी आहे की एकवीस तारीख केव्हा येते आणि केव्हा जड लागतो, असं जबरदस्त वातावरण शेगाव शहरात प्रभाग सहा बद्दल या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. आता म्हणजे शेगाव नगरपालिकेच्या इतिहासामध्ये एवढं प्रचंड तप्त वातावरण आणि एवढी उत्सुकता याच्या अगोदर कधी पाहायला मिळेल नाही असं शेगाव शहरात चर्चा आहे. एकवीस तारीख आपल्याला समजणार प्रभाग सहाचा धुरंधर कोण होणार. तर चला पुन्हा भेटूया आपण प्रभाग सातच्या विश्लेषणामध्ये. तर हे विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या युवा चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो करा. नमस्कार.